श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिवा हा आपल्या घरामध्ये बुद्धी, ज्ञान आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारत असते. दिवा हा आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे नेण्याचं काम करत असतो. त्यामुळे सकाळ संध्याकाळ आपण आपल्या घरामध्ये दिवा लावत असतो. दिव्यामध्ये जी सकारात्मक ऊर्जा असते त्यामुळे आपल्या घरातील वाईट दोष, वाईट शक्ती आणि वाईट नजर दूर होण्यासाठी मदत होत असते. याच दिव्याच्या संबंधित जर आपण काही उपाय केले तर यामुळे माता लक्ष्मी हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आपल्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस सुरू होत असतात. तर असाच एक अतिशय प्रभावी उपाय मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हा उपाय तुम्हाला मंगळवारी करायचा आहे. कोणत्याही महिन्यातील मंगळवारी तुम्ही हा उपाय करू शकता. आणि तुम्हाला काय करायचं आहे तर दिव्याखाली तुम्हाला ही एक मूठभर वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. यामुळे आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस सुरू होतील, तुमच्या नशिबाचा भाग्योदय होईल, आपल्या जीवनातील सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, घराची, पतीची, मुलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. तर असा हा प्रभावी उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा आणि कधी करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. मंगळवार हा जो दिवस असतो तर या दिवशी आपण देवी लक्ष्मी आणि आपल्या कुलदेवीचं स्मरण करत असतो, तिची पूजा करत असतो. मंगळवार हा दिवस आपल्या कुलदेवीच्या स्मरणार्थ आपण समर्पित केलेला असतो. त्यामुळे मंगळवारी कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय हे आपण करायला पाहिजे. हे उपाय केल्यामुळे जीवनातील येणारं जे काही दारिद्र्य आहे तर ते नष्ट होत असतं. कारण कुलदेवी काय करत असते तर आपल्या कुळाचं रक्षण करण्याचं काम करत असते. जो हा उपाय आपण करणार आहोत तर तो आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी करणार आहोत. बघा, कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षणाबरोबरच आपल्यावरती कोणतंही संकट येऊ नये, कोणतंही दुःख येऊ नये याची काळजीसुद्धा आपली कुलदेवी घेत असते. त्यामुळे मंगळवारी तुम्हाला कुलदेवीच्या मूर्तीसमोर टाकावरती अभिषेक करणं, त्याचबरोबर तिच्या मंत्रांचा जप करणं यासुद्धा गोष्टी त्यामध्ये करणं खूप गरजेचं असतं. बघा, एखादं घर तुम्ही बघितलं, त्या घरामध्ये आपली कुलदेवी काय आहे हे तुम्हाला माहीत देखील नसतं आणि मग उपाय करतात, सेवा करतात, पण तरीही त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. कारण का, कुलदेवीचा कुलाचार, कुलधर्म करणं हे जर आपल्याला माहीतच नाही आहे तर आपली प्रगती कशी होणार. त्यामुळे तिच्या नावाने केलेल्या उपाय आणि सेवांमुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी हे दूर होण्यासाठी नक्कीच मदत होत असते. तर आपण बघा, वेगवेगळ्या प्रकारचे दिवे जे आहेत तर ते वेगवेगळ्या प्रकारच्या देवी देवतांना समर्पित करत असतो. त्यामध्ये माता लक्ष्मीला, आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपण तुपाचा दिवा लावतो. हनुमंतरायांसाठी आपण चमेलीच्या तेलाचा दिवा लावत असतो. मारुतीरायाला आपण चमेलीच्या तेलाचा दिवा लावतो. शनिदेवाला आपण मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो. तिळाच्या तेलाचा दिवा हा आपण भगवान विष्णूंना आणि महादेवांना प्रसन्न करण्यासाठी लावत असतो. तिळाच्या तेलामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करत असतात. तर इतकं महत्त्व हे आपल्या घरामध्ये दिवे लावायला आहेत. तर आता याच दिव्याच्या संबंधित जर आपण काही उपाय केले तर नक्कीच आपल्या नशिबाचे बंद झालेले दरवाजे हे उघडू शकतात आणि आपली प्रगती ही कोणीच थांबवू शकत नाही. बघा, तुम्ही जर खूप कष्ट करत असाल, मेहनत करत असाल, तुमच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत कुठे ना कुठे तो खर्च होऊन जात असेल, घरामध्ये आपल्या पतीची, मुलांची, घराची प्रगती थांबून गेलेली असेल, तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतील त्या शारीरिक असेल, मानसिक असेल, तर त्या तुमच्या इच्छा पूर्ण होत नसेल, कर्जमुक्ती, धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, नोकरीप्राप्ती, प्रमोशन ह्या ज्या काही तुमच्या इच्छा आहेत तर त्या जर तुमच्या इच्छा पूर्ण होत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये काही वाईट शक्ती, वाईट बाधांचा त्रास तुम्हाला जाणवत असेल, एखादा शत्रू आहे तो शत्रू तुम्हाला त्रास देत असेल आणि तुमच्या घरामध्ये याचे अनेक प्रकारचे दोष तयार झालेले असेल, घरामध्ये वास्तुदोष, पितृदोष, करणीबाधा, नकारात्मकता हे जे दोष आहेत तर ते तयार झालेले असतील तर तुमच्या ह्या अनेक समस्यांसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर जीवनातील सर्व त्रास हे आपोआप दूर होतील आणि आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळेल. आपले ग्रह हे आपल्याला शुभ परिणाम देण्यासाठी सुरुवात करतील. मंगळवारी आपण हनुमंतरायांची देखील उपासना करत असतो, त्यामुळे मंगळवारी आपल्या घरामध्ये हनुमान चालिसाचं पठण करणं झालं, सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करणं असेल किंवा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करणं असेल, या सर्व सेवा आपल्याला मंगळवारी आपल्या घरामध्ये करायच्या असतात. आपल्याकडनं रोज आपल्या कुलदेवीची सेवा होत नाही, मान्य आहे, पण मंगळवारचा दिवस नक्कीच आपण तिच्या साठी समर्पित केला पाहिजे. आणि ज्या वेळेस आपण उपाय करतो, सेवा करतो आणि जर आपण त्यावेळेस त्या देवी देवताला प्रसन्न करून जर हे उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्याचे फायदे होतील. तर आता आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे ते आपण बघूया. हा उपाय तुम्ही मंगळवारच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही पाच ते साडेनऊच्या दरम्यान हा उपाय करू शकता, कारण हा जो कालावधी आहे तर तो माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये आगमनाचा कालावधी असतो. या कालावधीमध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. बघा, माता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नाही, तर माता लक्ष्मी म्हणजे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी असणं. एखाद्या घरात खूप पैसा असतो पण तिथे शांतीच नसते, अशा पैशाला काहीच महत्त्व नसतं. त्यामुळे आपल्याला पैसाही पाहिजे आणि शांतीही पाहिजे, त्यामुळेच आपण हे सर्व उपाय करत असतो. तर या उपायासाठी तुम्हाला एक छान दिवा घ्यायचा आहे. दिवा हा तुम्ही कोणताही घेऊ शकता. मातीची पंती घेतली, पितळेचा घेतला तरी चालेल किंवा तांब्याचा घेऊ शकता, स्टीलची निरांजन घेऊ शकता, काहीच अडचण नाही. फक्त दिवा घेत असताना तो स्वच्छ असावा. जेवत असताना आपण एक जे ताट घेतो तर ते नेहमी स्वच्छ असतं. अशाच पद्धतीने उपायांसाठी ज्या काही वस्तू आपण घेतो त्या स्वच्छ असणं, तुटलेल्या फुटलेल्या नसणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. आता हा उपाय करण्याच्या अगोदर व्यवस्थितपणे हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे. देवघरासमोर एक दिवा लावून घ्यायचा, धूप प्रज्वलित करून घ्यायची. त्यानंतर बाहेर म्हणजेच उंबरठ्याच्या बाहेर दिवा लावायचा, तुळशीजवळ एक छान दिवा लावून घ्यायचा आणि त्यानंतर या उपायाला सुरुवात करायची. तर स्वास्तिक हे तुम्ही कुंकवाने किंवा हळदीच्या साहाय्याने काढलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला ती प्लेट जी आहे तर ती देवघरासमोर ठेवायची आहे आणि तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लांब वात जी असते तर त्या दोन वातींची एक वात एकत्र करायची, म्हणजे जोड वात करायची आणि त्या दिव्यामध्ये टाकायचं. या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर तुम्ही इथे तेलाचा वापर करू शकता. जे कोणतं तुम्ही पूजेसाठी तेल वापरता ते तुम्ही त्या दिव्यामध्ये टाकू शकता, पण शक्यतो प्रयत्न करा की तुपाचाच तुम्ही हा दिवा लावाल. त्यानंतर तुम्हाला त्या दिव्याला देवघरासमोर घेऊन बसायचं आहे आणि प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये स्वास्तिक ज्या ठिकाणी काढलेलं आहे तर त्या स्वास्तिकवरती तुम्हाला मूठभर जे पिवळी मोहरी असते बघा तर ती तुम्हाला त्या प्लेटमध्ये टाकायची आहे. सगट अख्खी सगट पिवळी मोहरी असते जी आपल्याला किराणा मालाच्या दुकानी किंवा मग तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या दुकानीसुद्धा मिळून जाईल. तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ती पिवळी मोहरी खरेदी करून आणायची आहे आणि मूठभर पिवळी मोहरी त्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. पिवळ्या मोहरीमध्ये माता लक्ष्मी साक्षात निवास करत असतात. पिवळी मोहरीमुळे आपल्या घरातील दोष, ज्या काही तंत्रमंत्र साधना केलेले असतात, आधीव्याधी असतात तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला धूप, दीप, अगरबत्ती, एखादं फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आता ह्या उपायाला आपल्याला सुरुवात करायची आहे. आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम दोन लवंगा, दोन वेलची, एक रुपयाचं एक नाणं आणि थोडीशी जी दालचिनी असते, अख्खी सगट जी दालचिनी असते तर त्याचे छोटासा तुकडा घ्यायचा आहे आणि हे सर्व साहित्य तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्या दिव्यासमोर बसून तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. त्यामध्ये सर्वात पहिले सेवा म्हणजे सिद्धकुंजिका स्तोत्रम. या सर्व सेवा ज्या सांगत आहे तर त्या तुम्हाला गुगलवरती मिळून जाईल किंवा नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये तुम्हाला मिळून जातील. सिद्धकुंजिका, त्यानंतर आपल्याला महालक्ष्मी अष्टकम, हनुमान चालीसा या तीन सेवा त्या दिव्यासमोर बसून म्हणायच्या आहेत. आणि एक माळ तुम्हाला आपल्या कुलदेवीचा जो नवारणू मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे तर त्याचे करायचे आहे. त्यानंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला की दिव्यातील सर्व साहित्य काढून घ्यायचं आहे. एक रुपया स्वच्छ धुवून पुसून आपल्याला आपल्या पर्समध्ये ठेवायचा आहे.
आणि जी पिवळी मोहरी आहे ना तर ती संपूर्ण घरातून फिरवून तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला ती नेऊन टाकायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मोहरी ही तुम्ही दुसऱ्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली जरी टाकली तरीही चालेल, काहीच अडचण नाही. तर अशा पद्धतीने हा उपाय करा, तुम्हाला त्याचा खूप छान फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.